नमस्कार मंडळी, welcome back to my YouTube channel. जर तुम्ही याच्या आधीचा इन्फॉर्मल गप्पा टप्पांचा आवाजामागे दडलंय कोण हा व्हिडिओ पाहिला नसेल तर तो नक्की जाऊन पहा. त्यामध्ये मी तुमच्याशी खूप मनसोक्तपणे गप्पा मारल्यात. आणि हो, जर तुम्हाला आठवत असेल तर मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की यापुढचं पुस्तक जे येणार आहे ते असणार आहे भयकथांचं. तर मग माझं प्रॉमिस राखत मी आज एक नवीन भयकथा संग्रह सादर करते. अर्थातच पुस्तक आहे नारायण धारपांचं. पुस्तकाचं नाव आहे mankachedole. हे पुस्तक फार कोणी वाचलं असेल असं मला वाटत नाही आहे. जितकं अनोळखी दिशा किंवा इतर ग्रहण वगैरे या पुस्तकांची नावं मी लोकांकडून ऐकली आहेत, पण या पुस्तकाचं नाव मी फार ऐकलं नाही किंवा मला वाटत नाही आहे. त्यामुळे मग म्हटलं की जे पुस्तक कदाचित कमी लोकांनी ऐकलेलं असेल, वाचलेलं असेल, ते पुस्तक आपण तुमच्यासोबत घेऊन येऊयात. त्यामुळे हे आज पुस्तक आपण नवीन चालू करत आहोत. त्यातली आपली पहिली कथा शीर्षक कथा आहे. कथेचं नाव आहे mankachedole. तुमचं जसं कर्म आहे ते तुम्हाला इथेच फेडावं लागतं. तर हेच सांगणारी आपली आजची कथा ऐकूयात, mankachedole. कृष्णाष्टमीची पावसाळी रात्र. पावसात, वाऱ्यात आणि काळोखात हातभरचे सुद्धा दिसत नव्हते. टेकडीच्या माथ्यावर झाडाच्या आडोशाची ती झोपडी कोणाला सांगितल्याशिवाय सापडली नसती, पण त्या निसरड्या चढावावरून एक काळी आकृती अगदी झपाट्याने वाटचाल करीत होती. टेकडीच्या माथ्यावर आल्यावर त्याच्या नालांच्या वाहनांचा आवाज खणखणला. त्याने दाराजवळ जाऊन त्यावर खुणेच्या 3 थापा मारल्या. आतून परत वेगळ्या थापा आल्या. त्यावर त्याने परत वेगळ्या खुणेच्या थापा दिल्या आणि मग हलकेच दार उघडले. पोत्याचा पडदा होता. त्यातून प्रकाशाच्या फक्त 1-2 चिरा बाहेर दिसल्या व मग दार परत बंद झाले. पावसातून आत आलेल्या माणसाने डोक्यावरचे इरले बाजूला ठेवले व अंगझटकीत तो दारापाशीच उभा राहिला. आत एक बाकडे होते व त्यावर एक मेणबत्ती जळत होती. तिच्या प्रकाशात त्याला भिंतीला टेकून त्याच्याकडे तीक्ष्ण नजरांनी पाहणारी 2 माणसे दिसली. हाताने खूण करून तो म्हणाला, जमलं सगळं? चला. भल्या, खात्री केलीस का? नाहीतर चुकायचाच मागच्यासारखा. बोलणाऱ्याच्या अंगावर वस्कन ओरडून भल्या म्हणाला, पिर्या, एक वार सांगितलं ना की मागची आठवण काढू नकोस म्हणून. इतका वेळ न बोलेला तिसरा लख्या म्हणाला, मागचं जाऊ द्या रे, आजचा बघा की. भल्याचे लक्ष कोपऱ्यातल्या कोनाड्याकडे आहे हे पाहून लख्या म्हणाला, हा भल्या, आता नाही, आता नाही, परत आल्यावर.
भल्याने हाताची पाठ ओठांवरून फिरवली व मान हलवली. लख्याने एका फुंकरीने मेणबत्ती मालवली. जरा वेळाने त्या रात्रीत आणखी तीन काळ्या आकृती मिसळल्या. रात्रीची 2-2:15 वाजण्याची वेळ होती. कृष्ण जन्माचे कीर्तन, प्रसाद वगैरे संपून सारी माणसे आपापल्या घरी गेली होती. संध्याकाळपासून थकून गेलेले पुजारीही सुटकेचा मोठा श्वास टाकून मंदिराचे महाद्वार बंद करायच्या तयारीत होते. सगळीकडची हंडा झुंबरे विझवली होती. फक्त अंतर्गृहातला नंदादीप तेवढा तेवत होता. बाहेर पावसाने धुमाकूळ घातला होता. जन्माच्या वेळी जरी मुसळधार यथायोग्य वाटली तरी आता ती थांबावी असे त्यांना मनातल्या मनात वाटत होते. बाहेरचे महाद्वार बंद करण्यासाठी पुजारी आला. तेवढ्यात त्याला अंगणात नालांचा अस्पष्ट आवाज ऐकू आला. बाहेरच्या काळोखात त्याने डोळे किलकिले करून पाहण्याचा प्रयत्न केला, पण त्याने एक श्वास पुरता घेतला नाही. तोच अंधारातून तीन काळ्या आकृती उगवून त्याच्या समोर उभ्या राहिल्या. कोण हवंय तुम्हाला? त्यातल्या एका धिप्पाड माणसाने त्याच्या गळ्याभोवती हात टाकून त्याचे तोंड निबरट हाताने दाबले. अंधारात पुजाऱ्याला काहीही ओळखता आले नाही. ए, वटवट करू नका रे भट्टा, चुप बस, आवाज करू नका. अंधार जरी कितीही असला तरी त्याच्या हातातला लखलखता सुरा पुजाऱ्याच्या डोळ्यासमोर काजव्यासारखा चमकला. बोलू म्हटले तरी त्याच्या तोंडून शब्दही फुटला नसता. हातापायांत पाणी भरल्यासारखा तो लटपटू लागला. त्यांच्यापैकी एकाने मोठे द्वार आतून लावून घेतले आणि त्याला तसाच पुढे ढकलत ढकलत त्यांनी गाभाऱ्यापर्यंत आणले. गाभाऱ्यात म्हातारा पुजारी अलंकारांच्या पेटीला कुलूप लावण्यासाठी वाकला होता. बाहेरून आणलेल्या त्या पुजाऱ्याला त्यांनी निघृणपणे त्या वृद्धाच्या अंगावर ढकलून दिले. वेडेवाकडे आवाज करीत दोघे पेटीवर आदळले. नंदादीपाच्या प्रकाशात तीन आडदांड माणसे त्यांच्याकडे नजरा रोखून उभी होती. काय काय झाले? बापरे! सुरा घेतलेला त्यांच्या समोर उभा राहिला. त्याचा आविर्भावच इतका बोलका होता की शब्दाची जरुरीच नव्हती. बाकीच्या दोघांनी पेटी उघडली आणि त्यातील वस्त्रे, आभरणे, अलंकार सर्व खेचून काढून जमिनीवर पसरले. सोन्याचे व मोत्याचे दागिने त्यांनी एका पिशवीत भरायला सुरुवात केली. मोत्याचा व पाचूचा कंठा, सोन्याचे मद्रासी घाटाचे जानवे, हातातल्या बिंदल्या व कडी, कमरेचा पट्टा.
वृद्धाच्या डोळ्यांत पाणी आले. अरे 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 अरे, काय करता तुम्ही? देवाघरची चोरी! ए गब्बस रे थेरडे, तोंड उघडू न ग. देवा, काय तुझी निर्भत्सना! अरे नराधमांनो, हे जागृत दैवत आहे. ज्याच्या उजव्या हातात सुरा होता त्याने डाव्या हाताने थडदिशी त्या वृद्धाच्या थोबाडीत मारली. वृद्धाचे शब्द अर्धवट राहिले आणि डोळे एकदम काचेसारखे झाले. तिरीमिरी येऊन तो जागच्या जागीच कोसळला. दुसऱ्याचे विस्फारलेले डोळे समोरचे दृश्य पाहत होते. त्यांनी सारी पेटी मोकळी केली. मौल्यवान वस्त्रे, आभरणे इतस्ततः पसरली होती. त्यापैकी दोन रेशमी शेल्यांनी त्यांनी दोघा पुजाऱ्यांना करकचून बांधले व मुटकुळी करून कोपऱ्यात टाकून दिले. सर्व वस्तू चिवडून त्यातील साऱ्या किमती वस्तू त्यांनी काढून घेतल्या. सगळी कपाटे उघडली, सर्व जागा शोधल्या, काही काही म्हणून मागे ठेवले नाही. शेवटी त्यांची नजर मूर्तीवर गेली. मूर्ती शुभ्र निष्कलंक संगमरवराची होती. अभयदान व वरदान अशा हातांच्या मुद्रा होत्या. चेहरा निश्चल, निर्विकार, शांत होता. पण मूर्तीच्या पायाजवळ जरा अंतरावर काळ्या पाषाणाची हस्तद्वय जोडलेली गरुडाची प्रचंड मूर्ती उभी होती. त्या सर्व काळ्या पाषाणात त्याचे डोळे तेवढे लाल माणकाचे होते. नंदादीपाच्या प्रकाशाने त्याच्या त्या लाल डोळ्यांत मात्र ठिणगी दिसत होती. राहून राहून भल्याचे लक्ष त्या तळपणाऱ्या लाल डोळ्यांकडे जात होते. सरते शेवटी न राहून इतर दोघे काही बोलायच्या आतच त्याने एक लांब टांग त्या गरुडाच्या मूर्तीकडे घेतली. सूर्याच्या तीक्ष्ण टोकाने दोन्ही नयनरत्ने उखडून काढली आणि खिशात टाकून दिली. भल्या! लख्या एकदम ओरडला. ए, तू तर त्या भटाच्या वर झालास की रे! हेटाळून भल्या म्हणाला. कोणी काही बोलले नाही. त्यांनी सारा गाभारा, अंतर्गृह, मंडप शोधला. नंदादीप फुंकून टाकला व बाहेरच्या पावसात पाऊल टाकले. निसरड्या वाटेवरून तीन काळ्या कभिन्न आकृती त्या झोपडीजवळ आल्या. दाराचा कुरकुर आवाज झाला व जरा वेळाने आत मेणबत्तीचा प्रकाश पसरला. अंगावरचे ओले कपडे काढून त्यांनी बरोबर नेण्यासाठी त्यांची गठडी वळून तयार केली. मधल्या बाकावर पिशवी टाकली आणि त्याच्याजवळच भल्याने खिशातले दोन mankachedole टाकले. पिर्याने कोनाड्यातली बाटली व कप काढले. एकेकाने दोन दोन कप घशाखाली उतरवल्यावर शरीरात भिनलेली थंडी व गारठा जरा कमी झाला. हातपाय लांब ताणून मोठा आळस देत भल्या बाकाजवळ बसला व त्याने पिशवी सोडली.
इतक्यात झालं आजचं काम. उद्या वरडा व्हायच्या आत गुल. बरं भल्या, तू त्या मूर्तीला हात लावाय न गवातास. ए लाख्या, फार वटवट करू नको म्हणून बोललो ना तुला एकदा. मोठी ढेकर देत त्याने पिशवी उघडली व त्यातील रत्ने, मौक्तिके, दागिने सारे खाली ओतले. ती सारखी हाताळताना त्याचे लहानसे डोळे मेणबत्तीच्या प्रकाशात त्याच्यासारखेच लकलकत होते. बाटली जवळ ओढून त्याने परत कप भरला व तोंडाला लावला. बाटली तिघांच्यात परत फिरली. ती नशा हळूहळू तिघांच्या मस्तकात व शरीरात पसरली. इतका वेळ पिर्या स्वतःशीच गुणगुणत होता, पण आता त्याने आपला हात लख्याच्या गळ्यात टाकला व त्याचा आवाज चढू लागला. बाहेर पंचमहाभूतांचा नंगा नाच चालला होता. त्यात आणखी एक सोसाट्याचा झंझावाती वारा सुटला. सारी झोपडी पायापर्यंत हादरली. एक मोठी वीज कडकडली आणि झोपडीचे दार धड दिशी उघडले गेले. बाहेरचे पावसाचे तुषार आणि हवेचा गारवा खोलीत शिरला आणि मग त्यांच्या धुंदीतल्या डोळ्यांना बाहेरच्या अंधारापेक्षाही काळी अशी एक प्रचंड आकृती आत शिरताना दिसली. दार आपोआप उघडले नव्हते, त्याने ते लाथेने उघडले होते. त्यांच्या डोळ्यांवरचा कैफ क्षणात उतरला. वाऱ्याने फडफडणाऱ्या मेणबत्तीच्या प्रकाशात त्यांना ती देवळातली गरुडाची प्रचंड मूर्ती झोपडीत आलेली दिसली. त्या काळ्या पाषाणाच्या ठिकठिकाणच्या वक्र भागावर मेणबत्तीचा प्रकाश चमकत होता. तो क्षणभरच दाराच्या आत उभा राहिला व मग चाचपडत त्या बाकाच्या रोखाने येऊ लागला. कारण त्याच्या चेहऱ्यात डोळे नव्हते. तिघेही दगडासारखे निर्जीव होऊन थिजलेल्या डोळ्यांनी त्याच्याकडे पाहत होते. हळूहळू पुढे येऊन त्याने बाकावरून हात फिरवला आणि त्याचे माणकाचे दोन्ही डोळे उचलले. दोन्ही हातांत ते दोन्ही डोळे घेऊन त्याने ते आपल्या चेहऱ्यात बसवले आणि मग त्या लाल डोळ्यांनी त्याने त्या तिघांच्याकडे निरखून पाहिले. क्षणभर तो जागच्या जागीच उभा राहिला आणि मग पंखावरचे पाणी निथळण्यासाठी त्याने ते प्रचंड पंख एकदा फडफडवले. त्या सोसाट्याच्या वाऱ्याने ती झोपडीच मुळासकट उडून जाते की काय अशी भीती त्यांना वाटू लागली. मग आला तसा धीम्या पावलांनी तो परत दाराबाहेर गेला.
ज्या ज्या दगडावर त्याची पावले पडली होती तेथे तेथे लहान लहान खळगे पडले होते आणि त्यांच्यात पाणी साचले होते. ते तिघेही जागच्या जागी खिळून बसले होते. बाहेर परत एकदा खूप मोठी वावटळ सुटली. एखाद्याला ती प्रचंड पंखाच्या फडफडाटासारखी वाटली असती तर नवल नव्हतं. आणि मग एक हाक आली, भल्या! ती हाक त्याच्या शरीराच्या कणाकणातून, पायाखालच्या जमिनीच्या अणुरेणूतून घुमली. माणसाचा आवाज घडविण्यासाठी जणू काही ज्वालामुखीतून उफाळणारा तप्तरस, घळीतून फोफावणारा धबधबा, भुयारातून घोंघावणारा वारा वापरला होता. तारेने खेचलेल्या बाहुल्यासारखा भल्या उभा राहिला आणि दाराच्या रोखाने निघाला. त्याचा काळा चेहरा मळकट पिवळा पडला होता. डोळ्यांतून पाणी वाहत होतं, ओठ थरथरत होते. स्वतःशी तो काहीतरी पुटपुटत होता. फरफटणाऱ्या पायांनी, अडखळणाऱ्या पावलांनी तो बाहेर गेला आणि आणि एक क्षण मात्र कमी झालेल्या गोंगाटात त्याची एक अर्धवट किंकाळी ऐकू आली. पुन्हा ती हाक गरजत, निनादत, घुमत आली, पिर्या! रडत रडत, ओरडत ओरडत पिर्या उठला आणि ठेचाळत दाराकडे निघाला. वाटेत उंबऱ्याला अडखळून तो फरशीवर धप्प दिशी पडला. परत उठला आणि बाहेर गेला. क्षणभरच टिकलेल्या शांततेत त्याचे अर्धवट ओरडणे ऐकू आले. नको नको, माझे डोळे, देवा! लख्या! हातांनी घट्ट धरलेले बाक निर्जीव झालेल्या हातातून सुटले, उलटले. मेणबत्ती विझली. तरीही त्या अंधारात अस्पष्ट दिसणाऱ्या दाराच्या चौकटीकडे लख्या गेला. उसळलेल्या, खवळलेल्या, गरजणाऱ्या निसर्गाच्या रौद्र अवतारात त्याची किंकाळी कोणापर्यंत पोहोचणार होती? ही होती आपली आजची katha, mankachedole. आता भूत असतं की नाही किंवा असं काही घडतं की नाही याची मला कल्पना नाही, पण एका गोष्टीवर मात्र माझा विश्वास आहे, ते म्हणजे कर्म. तुम्ही जसं कर्म कराल तसं तुम्हाला भोगावंच लागेल आणि इथेच भोगावं लागेल आणि लगेच. आशा करते की तुम्हाला खूप दिवसांनी bhaykatha जी ऐकायला मिळाली आहे ती तुम्हाला आवडली असेल. आणि अर्थातच मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे तुम्ही मला Instagramवरही नक्की फॉलो करा. तिथेसुद्धा आपण नवीनच एक संकल्पना घेऊन येणार आहोत. आशा करते की तुम्हाला वाचन आवडलं असेल आणि भेटूयात लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. Thank you.